नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात गावाकडील पद्धतीची अतिशय चविष्ट झणझणीत अशी खर्डा भेंडीची रेसिपी. बऱ्याच जणांना भेंडी आवडत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही भाजी करून बघितली तर सर्वांनाच खूप आवडेल. सोपी अशी रेसिपी आहे. चला तर बघूयात आता याची कृती. खर्डा भेंडी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे घेतली आहे अर्धा किलो भेंडी. अगदी ताजी कोवळी अशी भेंडी, अशी छान मोठी मोठी कापून घेतली आहे. अशी मोठ्या आकारामध्येच ही खर्डा भेंडी खूप मस्त वाटते, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही आकारामध्ये ही कापून घेऊ शकता. खर्डा भेंडी आहे तर सर्वप्रथम खर्डा करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चवीनुसार हिरव्या मिरची. थोडं तेल घालून मी ह्या भाजून घेतल्या आहे. ज्या प्रकारे आपण खरड्याला तव्यावर मिरच्या भाजतो अगदी तशाच भाजून घेतल्या आहे. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घालूया. भरपूर कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया. आता पाणी न घालता हा खरडा छान वाटून घेऊ. हे बघा, इथे मी खरडा वाटून घेतला. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण चार टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. ही खर्डा भेंडीची भाजी जरा कोरडी असते, त्यामुळे थोडं तेल जास्त घातलं आहे. आवडत नसेल तर तुम्ही कमी देखील घालू शकता. आता हे तेल गरम झालं की यामध्ये थोडं जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी तडतडली की यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, कांदा देखील असा मोठा मोठा कापून घातला आहे. दोन मिनिटांसाठी आता हा कांदा आपण जरा परतून घेऊ. डब्यामध्ये नेण्यासाठी अतिशय मस्त पर्याय आहे. वरण भाताबरोबर, वरण पोळी बरोबर तोंडी लावायला देखील ही खर्डा भेंडी खूप मस्त लागते. शिवाय तुम्ही भाकरीवर घेऊन देखील खाल्ली तरी अगदी अप्रतिम लागते. हा कांदा अगदी दोन मिनिटांसाठी परतून घेतला, फार तांबूस वगैरे करायचा नाही. आता यामध्ये हा आपण केलेला खरडा घालू आणि हा खरडा देखील दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील खूप आवडीने ही खर्डा भेंडी खातील अशी भाजी आहे. हे बघा, कांदा आणि खरडा जरा परतून घेतला. आता यामध्ये चिमूटभर हळद घालूया. खूप हळद घालायची नाही, अगदी एक चिमूट हळद घातली आहे. हळदीचा उग्रपणा इथे यायला नको.
आणि ही भेंडी घालूया. अगदी ताज्या कोवळ्या भेंडीची ही खर्डा भेंडी खूप मस्त होते. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण खरड्यामध्ये देखील मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घालून जरा कमी मीठ घाला. मिक्स करूया. हे बघा, हे छान मिक्स झालं. आता यावर झाकण ठेवू आणि याला एक दणकून वाफ काढून घेऊया. हे बघा, भेंडीला छान दणकून वाफ आली आहे. मध्ये मध्ये मी ही जरा अशी परतून घेतली होती. आता झाकण न ठेवता उघड्यावरच आपल्याला ही भेंडी जरा वेळ छान परतायची आहे. अजून भेंडी नीट शिजली नाही, पण आता झाकण उघडून आपण शिजवू, म्हणजे छान सुटसुटीत अशी होईल. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि मंद आचेवर आता ही भेंडी थोडी परतत राहायची आहे. हे बघा, भेंडी अगदी मस्त परतून झाली, अगदी मऊ झाली आहे, अजिबात चिकट नाही, सॉफ्ट आहे. ह्याच पद्धतीची आपल्याला ही परतायची आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये साधारण तीन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा असा जाडसर कूट घालायचा आहे. खूप बारीक नाही, खलबत्त्यामध्ये कुटून असा जाडसर कूट करा. ह्याचं टेक्स्चर खूप मस्त येतं. शेंगदाणे शक्यतो ताजे भाजून घ्या, म्हणजे अगदी खमंग चव या दाण्यांची येते. कोथिंबीर घालूया आणि हे मिक्स करू. दोन मिनिटांसाठी पुन्हा एक वेळा हे परतून घेऊया. भाजी परतून झाली. आता आपण गॅस बंद करू. गरमागरम चटकदार अशी खर्डा भेंडी तयार आहे. तुम्ही या प्रकारे खर्डा भेंडी नक्की करून बघा. मला खात्री आहे ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील खूप आवडीने ही भाजी खातील. नक्की करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.